हिंदुत्वाची बुलंद तोफ शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना येवला शहर व तालुका युवा सेना महिला आघाडी. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. मनमाड बसस्थानक परिसराची दुरवस्था...परिसरातील रस्ते झाले खड्डेमय...पावसामुळे परिसर झाला चिखलमय...प्रवाशांना करावा लागतोय अडचणींचा सामना. नाशिकच्या मनमाडमध्ये बस स्थानक इमारतीच्या नूतनीकरणाचे काम सुरू. त्यातच बस स्थानक आवारातील रस्त्याच्या दुरवस्था झाली असून रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने संपूर्ण परिसर चिखलमय झाल्याने प्रवाशांना चिखलातून वाट काढावी लागत असल्याने मोठ्या प्रवासी, विद्यार्थी, चाकरमान्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे.